महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सत्तावीस डिसेंबर बिग ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी ताईसाठी अत्यंत दिलासादायक बातमी. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकाबद्दल राज्य शासनाने घेतला हा मोठा निर्णय, अंगणवाडी सेविकांना होईल फायदा. गेल्या अनेक दिवसाचा विचार केला तर राज्यातील अंगणवाडी सेविकांनी त्यांच्या असलेल्या विविध मागण्याकरता आक्रमक पवित्रा धारण केल्याने सध्या दिसून आले आहे. त्यानंतर शिंदे सरकारने मंगळवारी जी मंत्रिमंडळाची बैठक घेतली, यामध्ये काही महत्त्वाचे मोठे निर्णय अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत घेण्यात आलेले आहे. त्यातला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्यातील ज्या काही तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्या आहेत त्यांना अंगणवाडी सेविकांचे श्रेणीवर्धन होऊन त्यामध्ये आता अंगणवाडी सेविका होणार आहेत. एवढेच नाही तर तेरा हजार अकरा अंगणवाडी मदतनीस नवे पदे निर्माण केली जाणार आहेत. याशिवाय मुख्य सेविका, प्रवेशिका यांचे पाचशे वीस पदे नव्याने निर्माण केले जाणार असून या तेरा हजार अकरा मिनी अंगणवाड्यांना नियमित अंगणवाडीप्रमाणे प्रशासकीय व इतर खर्चास देखील मान्यता देण्यात आली आहे. अशा पद्धतीने निर्णय घेऊन राज्य सरकारच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना येणारे नवीन वर्षाची भेट दिली आहे असे म्हणायला हरकत नाही. अंगणवाडी सेविकांना मिळणार राज्य शासनाच्या वतीने अँड्रॉइड मोबाईल. दुसरे महत्त्वाचे म्हणजे जर आपण अंगणवाडी सेविकांचे काम पाहिले तर त्यांना अनेक वेगळ्या प्रकारची कामे करायला लागतात. यामध्ये त्यांना अनेक शासकीय कामे करावी लागतात, परंतु अंगणवाडीमधील लहान मुलांची माहिती मोबाईलमध्ये वापर करून त्यांच्या वरिष्ठांना कळवणे देखील महत्त्वाचे असते. शासनाच्या वतीने आता लवकरच अँड्रॉइड मोबाईल देण्यात येणार असून जवळपास अँड्रॉइड मोबाईलची किंमत अकरा हजार रुपयेपर्यंत असणार आहे. म्हणजे आता अंगणवाडी सेविकांना मोबाईल मिळाल्यामुळे त्यांना शासकीय कामे तसेच लहान मुलांची माहिती व इतर अंगणवाडी संबंधित महत्त्वाची कामे मोबाईलच्या माध्यमातून सहजरित्या करता येणे शक्य होणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या या मोठ्या निर्णयामुळे अंगणवाडी सेविकांना फार मोठा दिला.